जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि हळुवारपणे बंधन घेऊयात.
Tilak Ramu. He's playing Tilak Ramu. Tilak Ramu.
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण हळुवारपणे डोळे मिटूयात आणि आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात. आपलं चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे सात वेळा नेऊयात. आता आपण आपला उजवा हात मांडीवर घेऊयात आणि डावा हात कोपरात वाकूयात, आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्राराद्वारे डाव्या हाताकडे सात वेळा नेऊयात. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरवूयात.
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व कृपा करून आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. श्री निर्मल गणेश साक्षात. ओम तमेव साक्षात श्री निर्मल गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या द्या. कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कोणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. तर आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री सहस्रार स्वामिनी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या चैतन्य लहरींवर आणि सहस्रारामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमातांची अमृतवाणी ऐकूयात.
अष्टविनायक आहेत, त्यांचं महात्म्य काय ते ह्या लोकांना जाऊन विचारावं अशी स्थिती आलेली आहे. त्यात आजकालची आपली मुलं तर मुळीच बघायला तयार आहेत, कारण त्यांना वाटतं की हे काय आपल्या आईवडिलांनी मूर्खातच सगळं घालवलेलं आहे, एखादा मूर्ख आणायचा, त्याला गुरु म्हणायचं, त्याच्यावर सगळं काही वाया घालवायचं. तर त्यांना सुद्धा धर्माबद्दल काही श्रद्धा नाही, संस्कृतीबद्दल तर मुळीच नाही. येन केन प्रकारेण एवढी मोठी परंपरा, एवढा मोठा वारसा या महाराष्ट्राचा कुठे रसातळाला चालला आणि कुठे लपलेला आहे हे बघितलं म्हणजे आश्चर्य वाटतं. इतकी अंधश्रद्धा आहे लोकांमध्ये की माझ्या जवळ येतील मी पाया पडते, म्हटलं पाया पडायचं नाही माझ्या, मी तुम्हाला काय दिलंय, पाया कशाला पडता? नाही माताजी एक पाच पैसे घेऊन येते. म्हटलं मी पैसे घेत नाही, मग दहा पैसे घ्या. म्हणजे त्यांना हे समजतच नाही की परमेश्वर हा पैशाला जाणत नाही, हे माणसाचं डोकं आहे, हे माणसाने तयार केलेली वस्तू आहे पैसा. काही म्हटलं तरी ह्याला एवढे पैसे द्या, त्याला तेवढे पैसे द्या, त्याला तेवढे पैसे द्या. ठीक आहे, देवळाला ठीक ठेवायचं आहे, देवळाचा जीर्णोद्धार करायचा, त्याला पैसे लागतात, विटांना पैसे लागतात, पण स्वधर्म जागरण करण्याला पैसे लागत नाहीत आणि तो पाळायला सुद्धा पैसे लागत नाहीत. इतर गोष्टींसाठी जे पैसे लागतात ते सगळे जड पदार्थांसाठी आहेत. पण कोणी जर गुरुला पैसे देत असेल की तू मला नाव दे, तर एखाद्या गाढवालाच दिलेलं बरं. गाढवाला दिलं तरी तो नाव सांगेल काहीतरी तुमचं. नाव सांगायला गुरु कशाला पाहिजेत? तुमच्या आईने नाव दिलं ते काय वाईट होतं? कसलं तरी नाव दे, नाव घेऊन बसले, अहो आम्ही नाव घेतलंय, असं का? मग चाललंय काय तुमचं? काय नाही, तसं ठीकच आहे, थोडं मी तंबाखू खातो आणि दारू पितो थोडेसे, पण नाव मी घेतो. म्हणजे तुमच्यात काही परिवर्तन झालेलं नाही. तुमच्यात काय परिवर्तन झालंय? तुम्ही समर्थ आहात का? तुमच्यात ही शक्ती आली का की मी एक सच्चरित्र उत्तमात उत्तम असा प्राणी होणार? ही शक्ती तुमच्या आत्म्याच्या प्रकाशानेच येऊ शकते. जेव्हा आत्म्याचा प्रकाश माणसामध्ये प्रगटित होतो त्याच्या चित्तात, तर ते चित्त सुद्धा फार प्रभावी असतं.
परवा मला प्रश्न केला खेडेगावात की माताजी तुमच्या ह्या चैतन्याने आम्हा शेतकऱ्यांची काय स्थिती ठीक होईल? म्हटलं अगदी सगळी होणारच आहे, कारण आता आम्ही आमच्या इथे पुण्याला घर केलं आहे, तिथे शेतीमध्ये प्रयोग केले तर सूर्यफुलाची एवढी मोठी, एवढं मोठं सूर्यफूल निघालं, एवढं मोठं, जवळजवळ दोन फुटाचं. ते उचलायला सुद्धा दोन माणसं पाहिजे आणि सव्वा कि पाऊण किलो जास्तीत जास्त आणि पाव किलो कमीत कमी त्याच्यातनं तेल निघालं. आता तुम्हाला विश्वास नाही वाटणार, पण तुम्ही करून बघा. एवढ्या मोठमोठ्या बिया झाल्या त्याच्या चैतन्याने. मग ते म्हणे इथे बासमती लावता येत नाही. म्हटलं कसं लावता येत नाही? नाही म्हणे पुण्याला बासमती होते. म्हटलं का होणार नाही, हे पुण्यपटणम आहे हो. शास्त्रात पुण्याला पुण्यपटणम असं म्हणतात. म्हणजे तुम्ही सगळे पूर्वजन्मी आम्ही बहुपुण्य केल्यातले लोक असणार ज्या ह्या पुण्यपटणामध्ये जन्माला आले. तर ते म्हणे इथे म्हणे तांदूळ म्हणजे साधा लावता येतो, पण हा बासमती लागणार. म्हटलं मी बासमतीच लावते. आता तुम्हाला विश्वास वाटणार नाही की आम्ही साठ किलो जवळजवळ एका दीड एकरात फार तर फार घातला असेल किंवा एका एकरात, आणि त्याचे झाले सतराशे किलोचे धान्य निघालं. धान सतराशे. एकदा उत्पादन वाढलं म्हणजे शेती ठीक होणारच. गरिबी हटाओ गरिबी हटाओ पैसा हमको देओ असा प्रकार येतो. अशा रीतीने गरिबी जाणार नाही, आत्मसाक्षात्काराने जाईल. एक तर आत्मसाक्षात्काराने शेतकरी असेल तर त्याची शेती उत्तम होईल, पण तो आत्मसाक्षात्कारी असायला पाहिजे. आम्ही नुसतं त्यांना जर बी दिलं तर काही फायद्याचं नाही, तो आत्मसाक्षात्कारी असला पाहिजे, त्याच्या हातातनं चैतन्य व्हायला पाहिजे. जर तो समजा शेतकरी नसला, एखादा म्युझिशियन असेल, तर त्याच्या गाण्याला एक अशी रंगत येते की तोच बघायला लागतो की मला झालं काय माताजी, माझे हातच सरकायला लागले सितारीवर. दुसरे परवा एक कोणाचं भा-, गाणं झालं तर सबंध तिने त्यांचं घराणंच उभं केलं. हे झालं कसं? मी काय नाही केलेलं, तुमचीच कुंडलिनी, तुझं आहे तुझं पाशी, तुमचीच जी शक्ती जागृत झाली त्यांनी तो आर्टिस्ट झाला. असे लोक ज्यांना लाकूड म्हणजे काय कळत नव्हतं ते इंटिरियर डेकोरेटर झाले आणि इतकं सुंदर काम करतात, इतकी त्यांची नाव झालेले आहेत. हेच लोक जे इथे आहेत ह्यांच्या देशामध्ये अनएम्प्लॉयमेंट फार आहे, बेकारी फार आहे. विशेषतः इंग्लंडला जिथे मी असते तिथे फार बेकारी आहे, पण आमच्या सहजयोगात आल्यावर एकही मनुष्य बेकार नाही, <coughs> सगळ्यांना नोकऱ्या आहेत.
त्यानंतर सगळ्यात खर्च होतो तो डॉक्टरांचा, कारण एकदा जर तुम्हाला कुठे दुखलं तर तुमचे दात काढून हातात देतील, तुमचे डोळे काढून हातात, सगळं शरीर कापून कुपून सांगतील की तुम्ही अगदी उत्तम आहात. ह्या अशा बेकारच्या गोष्टींकडे आपलं जे पैशाचा व्यय म्हणा, वेळेचा व्यय आणि नसती चिंता, ते सगळं जाऊन बहुतेक सर्व रोग ठीक होतात सहजयोगाने. आता परवाच आम्ही एक ब्लड कॅन्सर ठीक केला. जवळजवळ पाच वर्षापूर्वी एका मुलाचा ब्लड कॅन्सर ठीक केला होता. त्याचं लग्न बिग्न झालं व्यवस्थित, सगळं काय झालेलं आहे. त्याला सांगितलं होतं एक महिन्यात तू मरणार, तो अजून पाच वर्ष झाले तसाच बसलेला. तर हे रोगसुद्धा सहज ठीक होतात. नंतर मानसिक स्थिती, जसे पुष्कळांना तुम्हाला माहिती आहे मानसिक त्रास असतात, कोणत्याही कारणाने कोणतंही दुःख उचललं किंवा कोणत्याही कारणाने मानसिक स्थिती वाईट असेल किंवा वेडे लोक असतात काही, असे कितीतरी लोकांना आम्ही ठीक केलेले आहे. व्यसनाधीन लोक आहेत, व्यसनात पडलेल्या लोकांना सहजयोगाने बरं वाटतं. कमाल तर ही आहे की दिल्लीला आहे, दिल्ली युनिव्हर्सिटीने सहजयोगाला मान्यता दिली, कारण आम्ही पुष्कळ लोकांना बरं केलं. तेव्हा दोन डॉक्टरना त्याच्यामध्ये एम डी मिळाला अनुसंधानात. एकाने फिजिकल म्हणजे शा शारीरिकदृष्ट्या अभ्यास केला आणि दुसऱ्यानी सायकोसोमॅटिक म्हणजे कॅन्सरसारखे रोग वगैरे ह्याच्यावर अभ्यास करून त्यांना एम डी मिळालेला आहे. अजून महाराष्ट्रात सहजयोगाला काही वाव दिसत नाही. इथे अजून राजकारण चालू आहे मला वाटतं, किंवा तसलेच काहीतरी प्रकार. तिकडे लक्षच नाही मुळे. फक्त सकाळी सिद्धिविनायकाला जाऊन ओळीत उभं राहायचं, नमस्कार करायचा आणि त्याच्यानंतर संपलं. जर डॉक्टरला सांगितलं की सबंध पॅरासिम्पॅथॅटिक नर्वस सिस्टमचा कंट्रोल तुमच्या हातात येणार आणि गणपती हा तुमच्या मुळाधारात बसलेला आहे, घरी फोटो ठेवतील, गणपतीला नमस्कार करतील, पण तुमच्या मुळाधारात गणपती बसलेला आहे आणि तो सगळं कार्य करतो, ते मुळीच हे मान्य करायला तयार होणार नाही. त्यांना वाटेल की काय, मला पुष्कळ लोक म्हणायचे, माताजी तुम्ही इतके सुशिक्षित असून असं काय बोलता की देव आहे वगैरे वगैरे, ह्या काय खुळ्या भावना. तेव्हा परमेश्वर हा आहे, फक्त आपल्याला त्याच्या साम्राज्यात गेलं पाहिजे. त्याशिवाय आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, कारण लक्ष्मी तत्व जागृत होतं. अनेक आपल्याला विचार येत, उत्स्फूर्त विचार येतात.
त्याशिवाय जे आपल्याला तरतरेचे तणाव असतात ते सगळे नष्ट होतात. जसं तुम्ही पाण्यात उभे आहात तर तुम्हाला वाटतं की आता मी बुडणार, त्या भीतीने तुम्ही काळजी करता. पण समजा तुम्ही बोटीवर बसले तर तर तेच तुम्ही बघत असता मजेनी. त्यावरही तुम्ही जर पोहणं शिकला आणि मोठे पोहणारे झालात तर तुम्ही त्याच्यात उड्या मारून त्याची मजा उचलणार आणि लोकांना त्याच्यातनं बचावू शकता. हेच तारण आहे. पण सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे अशी की आत्म्याचा प्रकाश चित्तात आल्याबरोबर तुमच्या हातातनंच कुंडलिनी जागृत होते आणि तुम्हीच लोकांना ठीक करू शकता. आता मी कोणाला ठीक करत नाही म्हणून ज्यांना मी ठीक केलं आहे ते वीस पंचवीस असे म्हणजे पुढारी लोक किंवा फार श्रीमंत लोक, त्यांच्यापासून मी पळते. कारण एकाला ठीक केलं की तो पंचवीस घेऊन दारात उभा, चार मोटारी घेऊन, की ह्यांना हा रोग आहे त्यांना, म्हटलं इकडे काय हॉस्पिटल नाही. परत परमेश्वराला सुद्धा एक सामान्य बुद्धी, कॉमन सेन्स असतो. ज्या दिव्यातून प्रकाशच मिळणार नाही असे दिवे ठीक करून करायचं काय? ज्या दिव्यातून प्रकाश मिळेल तेच ठीक केलेले बरे. तर स्वतःच तुमची तब्येत ठीक होते, सदाच तुम्ही बरे होता. पण एक लक्षात ठेवलं पाहिजे की सहजयोगाची क्रिया ही
विनाशिनी मोक्ष करे, जय व्याधि विनाशिनी मोक्ष करे, जय
हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमातांच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि बंधन घेऊयात.
जय भगवती देवी नमो वरदे नमो वरदे नमो वरदे.
जय श्री माताजी.